नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. नेदरलँड्सवरून मी मिरच्या आणल्या होत्या, फिक्या मिरच्या. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं मिरच्या बनवणार आहे मी, म्हणजे मिरची भजी बनवणार आहे, पण ते बनवणं झालंच नाही. तर म्हटलं मनोजसाठी, फक्त मी मनोजसाठीच बनवत आहे, माझ्यासाठी नाही बनवत आहे. तर त्यांना जेवढ्या खायच्या तेवढ्या या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि इथे बेसन, ओवा, मीठ टाकलेलं आहे. भरपूर कोथिंबीरसुद्धा ॲड करणार आहे आणि मिरचीमध्ये थोडंसं मीठ आणि थोडेसे जिरे मी ॲड करणार आहे, जेणेकरून कसं मिरची खाताना आतली जी साईड आहे ती फिकी लागणार नाही आणि जिरे टाकल्यामुळे त्याची छान टेस्टसुद्धा येईल. तर चला सुरुवात करते. थोडंसं मीठ टाकते, तेल थोडंसं टाकून मी फ्राय करून घेणार आहे मिरच्या. बेला, तू काय खाते?
ॲपल.
ॲपल पाहिजे तुला? Okay, good. असं छान वॉश करायचं,
वॉश कशाला करायचं?
कारण त्याच्यावर जर्म्स असतात ना,
त्याच्यामध्ये वर्म किडे असतात का?
वॉर्म किडे असतात त्याच्यावरती नसतात बेला, पण थोडीशी अशी धूळ असते त्याच्यामध्ये.
धूळ ते वॉश होतं का?
हा, मग असं वॉश कर. हा गुड. असं वॉश करायचं आणि बंद करायचं. पाणी खूप वेस्ट नको करू आणि ते पुसून घ्या आणि मग खायला घे. परीने सांगितलं तिला पण मिरची भजी खायची आहे, तर आता परी बेलासाठी पण मी मिरची भजी बनवते. तिखट नाही, काहीच तिखट नाहीये, 1% पण तिखट नाहीये त्यामुळे. हो ना बेला? मग तू तर आता ॲपल खाते बेला, मग
मग मी मिरची भजी नाही खाणार ना.
नाही खायची का तुला? मग
नाही, तिखट होती.
तिखट नाही. आता मगाशी तर तू बोलली का तुला मिरची भजी खायची असं.
काय? नाही, मला नाही आवडत.
ठीक आहे, जाऊ दे मग. आता म्हणते मला खायचं ना, आता म्हणते नाही खायचं. ठीक,
ते परीसाठी माझ्यासाठीच कर.
हो हो चालेल. इथे फ्राय करून झालेले आहे मिरची. आता बाकीच्या मी फ्राय करते. थोडंसंच तेल टाकलेलं आहे. आता आम्ही हा क्रिसमस ट्री काढून घेत आहोत.
आणि छान वाटलं ॲक्च्युली आम्हाला. क्रिसमस ट्री आणला, छान डेकोरेट केलं आणि परी बेलाचा पण या वर्षीचा जो क्रिसमस आहे छान सेलिब्रेट झाला हो ना. त्यांना पण मग गिफ्ट मिळाले जे सांताने आणले होते.
त्याने घेतलं होतं माझं.
हो, सांताने आणले होते गिफ्ट.
नाही, ते कार्ड, ते कार्ड सारखं होतं ते ग्रीटिंग कार्ड.
हो. आणि एक महत्वाचं म्हणजे कसं, याचे पार्ट्स आपल्याला काढायचे नाहीये. तुम्हाला माहिती आहे का, हे जे आहे हे या बॉक्समध्ये होतं आणि हे फक्त जे आहे ना आजूबाजूचं ते फक्त आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे. क्रिसमस ट्री काढून ठेवला आणि बॉक्समध्ये व्यवस्थित ठेवून त्याला टेपने रॅप करून ठेवलं, कारण की तो बॉक्स ओपन झाला होता त्यामुळे. आणि आता मी आवरायला जाते. परिबेलाचा अगोदर आवरून घेते, माझं आवरते. घरातलं तर सगळं आवरून झालेलं आहे. आणि आता सुट्ट्या आहे तर सुट्टीच्या दिवशी कसं असतं, एकदम हळूहळू उशिरा उठणं आणि त्याच्यानंतर मग हळूहळू कामं, नाश्ता, त्याच्यानंतर स्वयंपाक. तर हे सगळं झाल्याच्यानंतर मी स्वयंपाक करायला सुरुवात करणार आहे. स्वयंपाकामध्ये काय बनवणार आहे तसं मी तुम्हाला दाखवेन. पण आज काल तर खूप असं धुकं होतं, पण आजचं जे वातावरण आहे ना ते एकदम मस्त आहे. म्हणजे सकाळपासूनच ऊन आहे. नाही तर नॉर्मली काय होतं, 10-15 मिनटासाठी किंवा अर्ध्या तासासाठी, 1 तासासाठी ऊन असतं. पण सकाळपासून 9 जसे वाजले होते ना, तर त्यानंतर मग असं कंटिन्यू ऊन आहे. तर तसं चांगलं वाटतं. आणि पॉसिबल झालं तर आम्ही ना राऊंडसुद्धा मारायला जाणार आहोत. तर बघूया कुठे. इथे तर मग तसं तुम्हाला माहिती आहे, मी जिथे राहते ना तिथे आजूबाजूला खूप असं फॉरेस्ट आहे आणि एक घरासमोरच आहे. तर मग तिथे आम्ही एखाद्या वेळेस जाऊ, नाही तर मग दुसऱ्या ठिकाणी जर पॉसिबल झालं तर दुसऱ्या ठिकाणी पण जाऊ आणि नक्की तुम्हाला दाखवू. आणि भरपूर आपले जे यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना असं नेचर बघायला खूप आवडतात. मला स्पेशली कमेंट्स करतात का कोमल जेव्हा पण तू असं नेचर रिलेटेड गोष्टी दाखवते ना तर आम्हाला खूप आवडतं. तर मग जसं पॉसिबल होतं तसं मी दाखवण्याचा प्रयत्न करते. बघूया कसं काय होतं. चला मग आता आवरून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. माझं आता आवरून झालं आणि आता मला तयारी करायची आहे. तर मला दागिने रिसीव्ह झालेले आहे, हलव्याचे दागिने. मी भारतात होते तेव्हाच मला त्यांनी पाठवले होते आणि इथे मी घेऊन आले होते. त्यांनी सांगितलं कोमल अशा थंड ठिकाणीच ठेव, जेणेकरून हे हलव्याचे दागिने आहेत ते वितळायला नको किंवा असं तुटायला नको. तर मी ते व्यवस्थित रॅप करून सांभाळून इथे घेऊन आलेले आहे. मला कोलॅबोरेशन करायचं आहे त्यांच्या पेजचं आणि आता मला छान तयारीसुद्धा करायची आहे. तुम्हाला माहीतच आहे पुढच्या महिन्यात मकर संक्रांत आहे 14 तारखेला. तर हे कोलॅबोरेशन केल्याच्या नंतर तुम्हाला बघायला मिळणार का किती सुंदर सुंदर दागिने त्यांनी बनवलेले आहे. तर परिबेलाचे जे दागिने आहे ते थोडे थोडे तुटलेले आहे, पण माझे जे दागिने आहे तेच आता मी वेअर करून तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला जर संक्रांतीला दागिने मागवायचे असतील हलव्याचे, किंवा तुमचं नवीन लग्न झालं असेल, पहिली मकर संक्रांत असेल तर बोरनान करायचे असेल तुमच्या मुलांची किंवा मुलीची, तर तुम्ही मागू शकता. तर हे जे फोटोज वगैरे जे आहेत ते मी इन्स्टाला उद्या अपलोड करणार आहे, तर तिथे तुम्ही बघू शकता आणि पेजसुद्धा टॅग करणार आहे. तर चला मी आता काय करते, अगोदर साडी प्रेस करून घेते. ब्लॅक कलरची ही साडी आहे, तुम्हाला दाखवते मी, थांबा. तर ही ब्लॅक कलरची साडी आहे, मला आता प्रेस करायची आहे आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. ही साडी मी 2 वर्षापूर्वी घेतलेली आहे, दोनदाच नेसणं झालं असेल या साडीला. आता मी छान प्रेस करून घेते, तयारी करते, मेकअप करते आणि नंतर तुम्हाला माझा पूर्ण लुक दाखवते. ॲक्च्युली या रूममध्ये उजेड थोडासा कमी येतोय, त्यामुळे थोडंसं तुम्हाला ब्लर ब्लर दिसत असेल. साडी प्रेस करून झालेली आहे. पटकन आता मी लाईट असा मेकअप करून घेते, हेअरस्टाईल करून घेते आणि तयारी करते पटकन, म्हणजे तुम्हाला सुद्धा दाखवता येईल. फोटोसुद्धा मला काढायचे आहे आणि काही रील्स शूट करायचे आहे. साडी नेसलेली आहे मी आणि प्युअर कॉटनची ही साडी आहे. दोन वर्षापूर्वी मी ही संक्रांतीला घेतली होती आणि हेअरस्टाईल पण केलेली आहे सिम्पलच. आता पटापट मी काय करते, तयारी करून घेते आणि मॉइश्चरायझर मी ऑलरेडी यूज केलेला आहे. तर चला आता तयार झालेले आहे मी. हे बघा माझा सिम्पल असा लुक, हा जस्ट मेकअप आहे आणि हेअरस्टाईल केलेली आहे मी. आणि आता जे हलव्याचे जे दागिने आहे मेन, ते आता मला घालायचे आहे. तर खूप छोट्या छोट्या वस्तू दिलेल्या आहेत मला सुंदर, म्हणजे पूर्ण माझा जो लुक आहे तो कंप्लीट होईल. आणि असा मी नेहमी सिम्पल मेकअप करत असते. चंद्रकोर टिकली थोडीशी मोठी लावलेली आहे मी, हे बघा.
आता मेकअप तर झालेला आहे, चला आता आपण दागिने बघूया. तयार झाले आहे मी आणि हे पूर्ण हलव्याचे दागिने मी घातलेले आहे. पूर्ण प्रॉपर सेट आहे, झुमके आहेत, त्याच्यावर अशी ही वेल आहेत, ही मोठी अशी लॉंग बिंदी आहे, नथ आहे, हे बघा हा नेकलेस आहे आणि लॉंग असं मंगळसूत्र. तर कसा वाटला तुम्हाला हा लुक सांगा. आणि मला माहिती आहे हलव्याचे दागिने एवढं लग्नाला वर्ष झाल्यानंतर एवढं कोणी घालत नाही, ज्यांचं पहिलं वर्ष असतं, त्यांची पहिली जी संक्रांत असते ते लोक घालतात. मी कशी दिसते मला नक्की सांगा. फोटोज तर मला काढायचे आहे आता, पण बाहेर वातावरण सुद्धा बघते, कारण की असं अंधार अंधार यायला नको फोटोज काढण्याच्या वेळेस. आणि ऊन तर आहेच, पण बघते आता <laughs> बॅकग्राऊंड कसं आहे ते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते वातावरण. थांब, ऊन तर आहे, पण हे बघा हलकासा बर्फ सुद्धा आहे गवतावर आणि थंडी पण इतकी जबरदस्त आहे ना, तुम्ही विचार करू शकता गवतावर असा बर्फ पडलेला आहे आणि थंडी किती जबरदस्त असेल. पण पटापट मी फोटो काढून घेईल, काही नाही त्याच्यात एवढं. दरवेळेस आहे ना ॲक्च्युली साडी नेसणं होत नाही, काही निमित्त असेल तेव्हाच असं साडी वगैरे नेसणं होतं. आपल्या इथे कसं काही आपण नॉर्मली आपल्याकडे कसं कोणा नातेवाईकांकडे कुठं जायचं असेल तर पटकन साडी वगैरे नेसतो किंवा काही ना काही निमित्ताने साडी नेसणं होतं. पण इथे खूप रेअरली असं साडी नेसणं होतं, स्पेशली सण वगैरे असतात तेव्हा साडी नेसणं होतं. तरी पण मी भरपूर साड्या घेऊन आलेल्या आहे आणि स्पेशली मकर संक्रांतीसाठी स्पेशल साडी आणलेलीच आहे ब्लॅक कलरची, खूप सुंदर आहे ती, तुम्हाला दाखवेन मी ती नक्की. आणि त्याच्यावर तर वेगळी ज्वेलरी असणार आहे. तर ही तर आत्ता मी घातलेली आहे, पण नॉर्मल दुसरी घालणार आहे त्या साडीवर. तर चला आता मी कॅमेरामध्ये फोटोज काढणार आहे. तर त्याची चार्जिंग एकदम कमी होती, तर आता चार्जिंगला लावलेला आहे कॅमेरा. चार्जिंग झाली ना 10-15 मिनटं, तर त्यानंतर मग मी फोटोज काढेल. पॉसिबल झालं ना तर या व्हिडिओच्या एंडला फोटो टाकेन मी, पॉसिबल झालं तर, नाहीतर तुम्हाला इन्स्टाला बघायला मिळेल. आणि तुम्ही अजून माझ्या इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर कोमल ठोसरे माझं इंस्टाग्राम ID आहे, तिथे मला तुम्ही फॉलो करू शकता. तिथे मी वेगवेगळे फोटोज, रील्स टाकत असते आणि तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील, तर नक्की फॉलो करा. एक दोन रील्स शूट करून झालेले आहेत, फोटोज पण काढून झालेले आहे आणि खूप सुंदर फोटोज आलेले आहेत. आणि थंडी इतकी वाजत होती, जबरदस्त थंडी होती. 10-12 फोटो काढेपर्यंत अक्षरशः असं गाठून गेले होते मी आणि पटकन घरात आले, म्हटलं नाही आता जास्त इच्छा नाही आहे फोटोज वगैरे काढण्याची. आणि इन्स्टाला कसं, जर तुमचं इंस्टाग्राम अकाउंट असेल, फॉलोअर्स जास्त असेल तर मग वेगवेगळे फोटोज, रील्स किंवा मिनी ब्लॉग्स हे टाकावे लागतात, कारण की कसं तुमची ती कंटिन्युटी राहते आणि फॉलोअर्ससुद्धा वाढतात. तर मग त्यामुळे कसं असं शूट वगैरे करणं, तर मग माझा तो प्रयत्न चालूच असतो. आणि जेव्हा काही अपलोड करायला काय मिळत नाही तर मग मी नाही करत.
तर आता वाजलेले आहे 2:30 आणि थोड्या वेळाने मी आता कपडे वगैरे चेंज करेल. आणि छान वाटलं ही ज्वेलरी मला घालून. आणि तुम्ही बघू शकता सुंदर अशी डिझाईन आहे या बिंदीची आणि नथ पण अशी छोटीशी माझ्या नाकाला सूट होईल अगदी तशीच आहे. आणि हे झुमके सेम आणि हे तर छान वाटलं. खूप वर्षानंतर हे असे दागिने घातले ना तर भारी वाटलं.
पण ते खाऊ शकता.
लग्न झालं होतं माझं आणि तेव्हा संक्रांती, पहिली संक्रांत होती लग्नानंतर, तेव्हा हे सगळे दागिने मी घातले होते. पण 10 वर्षानंतर हे आता दागिने परत मी घालते. तर 10 वर्ष अगोदर मी गेले, म्हणजे त्या काळात गेले, मी 2014 साली गेले आणि भारी वाटते मला. म्हणजे तेव्हा कसं असं नवीन नवरीचा फील येतो, तर अगदी मला तसंच वाटतंय. पण आता नवीन नवरी नाही आहे मी, 10 वर्ष झालेले आहे लग्नाला. 10 वर्ष पूर्ण 11वं लागलं ऑलरेडी आमच्या लग्नाला. एप्रिलमध्ये 11वं पूर्ण होईल, 22 एप्रिलला 11वं वर्ष पूर्ण होईल लग्नाला. तर इतके पटकन दिवस निघून जातात आणि जे जुन्या आठवणी असतात आपल्या आयुष्यामधल्या तर ते आपल्याला मध्ये मध्ये आठवत असतात काही ना काही निमित्ताने. आता हे बघा, हे दागिने घातले ना तर लगेच मला ते दिवस आठवले 10 वर्षापूर्वीचे. तर छान असंच हळदी कुंकू वगैरे झालं तर मस्त, तर चांगलं वाटतं जेव्हा आपण काही गोष्टी आठवतात तेव्हा. तर चला आता साडी वगैरे चेंज करते. आणि भरपूर जण विचारतील कोमल ही साडी कुठून घेतली, तर ही साडी कुठून घेतली अजून माझ्या लक्षात नाही आहे, कारण की 2 वर्षापूर्वी घेतली होती मी, इन्स्टा पेजवरूनच घेतली होती, पण आता लक्षात नाही आहे कोणत्या पेजवरनं घेतली होती मी. तर चला आता हे दागिने वगैरे व्यवस्थित काढून ठेवते मी. आणि हे मंगळसूत्र पण छान आहे. किचनचं सर्व आवरून झालं, हॉलचं आवरलं, त्यानंतर किचनचं आवरायचं बाकी होतं. चकाचक किचन केलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे. जेव्हा पण मी ना असं आवरते किचनमध्ये येते ना, मला एकदम फ्रेश वाटतं. 4 वाजलेले आहे संध्याकाळचे. चहा बनवायला घेतला आणि बघते तर काही दूधच संपलं, कारण की तुम्हाला माहिती आहे 25-26ला 2 दिवस शॉप्स बंद होते आणि दूध डेली लागतं. इवन कधी 1 लिटर लागतं, कधी 1.5 लिटर लागतं. परिबेला पण सकाळ संध्याकाळ दूध पितात, मग चहासाठी दूध लागतं. आणि मग मी आता चेक केलं तर म्हटलं अरे दूधच संपलं. तर म्हटलं आता थोड्या वेळाने दूध म्हणजे 2 पॅकेट आम्ही घेऊन येतो, म्हणजे 6 बॉटल्स असतात एका पूर्ण असं पॅकेज असतं पूर्ण, तर 2 असे 12 असं म्हटलं घेऊन येऊ, एक्स्ट्राचं आणून ठेवून देते मी. पण आता दूध जास्त वापरण्यात आलं होतं आणि बघते तर मग 4 बॉटल्स होते. जेव्हा आम्ही नेदरलँड्सवरून आलो होतो तेव्हा 4-5 बॉटल्स होते, तर संपून गेले. आणि मग चहासाठी होतं थोडंफार सकाळी, मग ते चहा बनवला मी त्याचा. आणि आता तर काहीच नाहीये, तर मग म्हटलं चला थोड्या वेळाने चहा बनवते मी. आणि स्वयंपाकामध्ये सकाळी मी वरण भात, मटकीची भाजी, म्हणजे ही मटकी बनवली होती, मटकी चपात्या असं पूर्ण जेवण होतं. आणि संध्याकाळी मग थोडंसं हलकंसं असं. आणि बेलासाठी आणि माझ्यासाठी मी थोडंसं वेगळं बनवणार आहे. मनोजसाठी आणि परीसाठी ऑलरेडी मी भाजी, वरण, चपात्या जास्तीच्या करून ठेवल्या होत्या, पण एखादी अजून एक्स्ट्रा मी भाजी बनवणार आहे मनोजसाठी आणि परीसाठी, कारण की मटकी एकदम थोडीशीच आहे. तर बघते काय बनवता येईल. आणि तांदूळ, हो, आणि तांदूळ पण आणायचे आहे.
मला पाहिजे मटकी.
काल जायचं होतं. काल काय आहे ना, काही ठिकाणी ना इंडियन शॉप ओपन होते, पण आम्ही जेव्हा जाऊन चक्कर मारला ना तर मग बंद होतं, पण ओपन होतं. गुगल मॅपवर आम्ही चेक केलं तर ओपन दाखवत होतं ॲक्च्युली. आणि जेव्हा आम्ही प्रत्यक्षात तिथे गेलो ना तर ते दुकान बंद होतं. तर म्हटलं काय हरकत नाही, पण आज पासून म्हणजे आज आहे शुक्रवार, 27 तारखेपासून सर्व शॉप्स ओपन झालेले आहेत. तर म्हटलं चला थोडंफार सामान आहे, दूध, परत तांदूळ वगैरे ते घेऊन येऊ. तर चला, आणि घरातल्या छोट्या मोठ्या वस्तू संपत असतात आणि काही नाही काय संपल्यावर आपल्याला आणायला जावंच लागतं. चला आता थोडा वेळ चहा बनवते मी आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
ते काय
मिल्क घेऊन आले मगाशी आणि काही सामान सुद्धा घेऊन आले, म्हणजे छोटा मोठा जो आपला किराणा असतो तो. हे बघा, शेंगदाणे वगैरे होते, थोडे थोडे होते, पण म्हटलं एक्स्ट्राचं घेऊन जावं, परत होत नाही. आणि मखाने मी आणते लाडू बनवण्यासाठी आणि हे परिबेलाच मखाने संपून टाकतात. इथे तूर डाळ आहे, परत मग कढीपत्ता, थोडा परत या हिरव्या मिरच्या घेऊन आले. त्यानंतर मग तीळ घेऊन आले. तुम्हाला माहिती आहे आता मकर संक्रांत येणार आहे, तर घेऊन आले मी. आता कधी कधी काय होतं, आउट ऑफ स्टॉक होऊन जातं. राईस फ्लावर पण घेऊन आले मी. एकदा हे असं आहे. आणि हे बघा, हे 2 पॅकेट्स तिळगुळाचे घेऊन आलेले आहे, कारण की हे पण मला माहिती आहे हे नंतर संपून जाणार आणि मग कधी अवेलेबल होतात कधी नाही माहिती नाही पडत, म्हणून मग आताच हे 2 पॅकेट्स घेऊन आले मी. तीळ पण 1 किलो घेऊन आले तीळ मी, म्हणजे लाडू किंवा तिळाची पापडी वगैरे बनवायला आवडतात आणि परिबेला आवडीने खातात. मखाने पण तुम्हाला माहिती आहे खूप हेल्दी असतात. तर मग मी लाडूमध्येच तुम्हाला सांगितलं मी टाकणारे. मागच्या वेळेस पण असं झालं होतं, बनवायचे होते तर परिबेलाने संपवले, मागच्या वेळेस आणले ते पण त्यांना इतके आवडतात, आता परत घेऊन आलेले आहे मी. आणि त्यानंतर मग हे एक्स्ट्राचं सामान अजून आणलेलं आहे. यामध्ये मग परिबेलासाठी हे चोकोस घेऊन आलेले आहे, पण त्याचं न्यूट्रिशन स्कोर आहे तो ए आहे, तर म्हणून घेऊन आले मी. आणि बाकीचं छोटं मोठं मग फ्रूट्स वगैरे घेऊन आलेले आहे, फ्रूट्स आहे. आणि इथे राईस, हा विटी राईस जो मी यूज करते. तर हे आता सगळं सामान नंतर अरेंज करेल. आले आले हँडवॉश केले, चहा ठेवला, तुम्हाला वस्तू दाखवल्या तर अरेंज करते, चहा घेते म्हणजे कसं थोडंसं बरं वाटणार मला. आणि इथे मी बनवणार आहे पनीर भुर्जी, पनीर पण घेऊन आले. आणि हा आहे केरला पराठा, हा फ्रोझन आहे पण कधी कधी मनोजला खायची इच्छा होते पनीर भुर्जीसोबत, तर मग आता हे घेऊन आले. नॉर्मली तुम्हाला माहिती आहे आम्ही फ्रोझन काही खात नाही, पण परोठा वगैरे असला ना तर कधीतरी एखादं पॅकेट किंवा 2 पॅकेट्स घेऊन येतो. तर हे आता नॉर्मल टेम्परेचरवर येण्यासाठी ठेवून दिलेलं आहे बाहेर. पनीर भुर्जी, वरण पण आहे, भात आहे, चपात्या आहे, भरपूर जेवण आहे. जेवण झालं, वरण भात होता, मटकी होती आणि परत मग पनीर भुर्जी बनवली. आणि जे केरला पराठे होते ना तर ते पण थोडंसं तूप लावून असं त्याला शेकून घेतलं छान, आणि ते छान लागतात पनीरच्या भुर्जीसोबत. आणि किचनचं लगेचच आवरून घेतलं आणि मेकअप काय अजून रिमूव्ह केलेला नाही आहे मी, म्हटलं रात्रीच रिमूव्ह करते. आणि तुम्ही बघितलं मला जायचं होतं सामान वगैरे आणायला आणि ते सामान अजून ठेवायचं आहे. आता व्हिडिओ एंड केल्यानंतर ते सामान पटापट मी ठेवून देणार. आणि संक्रांती अगोदर मला थोडीशी क्लिनिंगसुद्धा करायची आहे किचनची. बाकीचं तर सगळं क्लीन असतं पण किचन डीप क्लीन करायचं आहे. दिवाळीच्या वेळेस मी किचन डीप क्लीन केला होता.
आणि आता म्हटलं करून घेते, त्यानंतर मग गुढीपाडवा वगैरे राहील. मग गुढीपाडव्याला तर अजून तर 2-3 महिने बाकी आहे, म्हणजे 2.5 महिने तरी बाकी आहे गुढीपाडव्याला. पण त्या अगोदर किचन आता क्लीन करणार आणि त्यानंतर परत एकदा क्लीन होणार. आणि किचन मेंटेन ठेवावं लागतं. व्हाईट कलरचा किचन आहे, तुम्हाला माहिती आहे. थोडेसे पण असे डाग लागले ना तर लगेचच दिसतात. आणि हळदीपासून तर खूप काळजी घ्यावी लागते, हळदीचे डाग नको लागायला. तर म्हणून मग काय पटापट लगेच स्प्रे मारून मी ते सगळे बॉक्सेस वगैरे ते पण लगेचच क्लीन करून घेते. बघूया कधी पॉसिबल होतं, उद्या पॉसिबल होतं का परवा पॉसिबल होतं, बघते मी. किचन डीप क्लीन करून टाकेल पटकन. एकदा ते झालं ना मग बाकीची जी क्लिनिंग आहे घरातली ती पटापट होऊन जाते. पण किचन महत्त्वाचं आहे. 8-9 तास लागून जातात, कधी कधी जास्त ताससुद्धा लागतात. आणि मी हे दाखवलेलं आहे, शेअरसुद्धा केलेलं आहे टाईम मी तुम्हाला. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि तुम्हाला आजचा लुक कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.